मंडळी, आज आपण एक पारंपारिक पक्वान्नाची recipe बघत आहोत, सुधारस. पूर्वीच्या काळी श्रावण महिना असो, सणवार असो, अगदी घरोघरी हे पक्वान्न केलं जायचं. अगदी लग्नाच्या आदल्या दिवशी पंक्तीमध्ये सुधारस, पुरी, एखादी उसळ आणि डाळ तांदळाची खिचडी हा फिक्स मेनू असायचा. पण हल्ली आपण तयार पक्वान्न आणतो आणि सण साजरे करतो. म्हणूनच आज मी तुम्हाला ही पारंपारिक recipe कशी करायची ती दाखवत आहे. करायला खूप सोपी आहे, पटकन अगदी पाच मिनिटात होते आणि कमी साहित्यात होते. मस्त सुधारस, त्याच्यावर साजूक तुपाची धार, सोबतीला पोळी किंवा पुरी, तोंडी लावायला एक मस्त चटकदार चटणी किंवा लोणचं, मस्त असा हा मेनू होतो. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता यासाठी साहित्यामध्ये एक वाटी साखर घेतली आहे, दोन वेलची घेतले आहेत, चार ते पाच बदाम, एक लिंबू आणि एक केळं घेतलेलं आहे. केळाचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत, तसेच वेलची सोलून ती कुटून घ्यायची आहे. बदामसुद्धा बारीक काप करून घ्यायचे. आता मी इथं एक वाटी साखर घेतली आहे, त्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे साखर बुडेपर्यंत पाणी घेतलं. आता आपल्याला याचा पाक करायचा आहे. चला आता आपण पाक करायला सुरुवात करू. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि पहिला आपण सगळी साखर छान विरघळवून घेऊ. साधारण एक पाच मिनटं पाक तयार व्हायला लागतात. एक तारी पाक असतो ना, त्याच्या जरा अलीकडं हा पाक करायचा आहे, म्हणजे साधारण गुलाबजामचा कसा पाक असतो तसा पाक आपल्याला इथं करायचा आहे. आता या प्रमाणात पाक करण्यासाठी मला साधारण पाच मिनटं लागलेली आहेत. मिश्रण मी सतत ढवळत होते, म्हणजे साखर खाली लागायची शक्यता नसते. बघा, इतका दाटसर आपला पाक झाला पाहिजे, म्हणजे तयार झालेला सुधारस पोळीबरोबर किंवा पुरीबरोबर सहज खाता येतो. एक तारी पाकाच्या जरा अलीकडं हा पाक झालेला आहे. पूर्वीच्या काळी सणावाराला, कार्यसमारंभाला हा सुधारस हमखास केला जायचा आणि तो तेवढ्याच आवडीनं खाल्ला जायचा. पण हळूहळू आपण हा पदार्थ करायचं विसरत चाललेलो आहोत, म्हणूनच आज मी तुम्हाला ही recipe दाखवली. अशाच जुन्या recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमी दाखवतो. आता इथं मी वेलची जी घेतली होती ती कुटून या पाकामध्ये घातलेली आहे. तसेच अगदी चिमूटभर मीठ घालायचे, त्याच्यामुळे गोड पदार्थाला छान चव येते. आता इथं मी केळीचे बारीक काप करून घेतलेले आहेत, ते काप घालत आहे. पूर्ण केळाचे काप काही मी घेतले नाहीत, अगदी थोडे केळाचे गोल काप करून ह्यात घातले, घासागणिक एखादा काप यावा असा. तसेच केळीचे काप घातल्यानंतर गॅस बंद करायचा, म्हणजे केळीचा स्वाद पाकात उतरतो. जर गॅस तसाच चालू ठेवला तर केळीचा लगदा होतो. आता ह्याच्यात लिंबाचा रस घालायचा आहे. साधारण अर्धा लिंबाचा रस मी ह्याच्यात घातला. पाक साधारण आंबट गोड होईल त्या अंदाजाने लिंबाचा रस यामध्ये घालायचा. तसेच आपण बदामाचे एकदम बारीक काप करून घेतलेले आहेत, ते कापसुद्धा ह्यामध्ये घालून घेऊ. आता यामध्ये केळीऐवजी तुम्ही सफरचंदाचे एकदम बारीक काप किंवा अननसाचे बारीक काप करून घालू शकता. तसेच बदामाऐवजी काजूचे बारीक काप करून सुद्धा ह्यामध्ये घालू शकता. आता मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. आपला पारंपारिक पक्वान्न सुधारस तयार आहे. जसा तो गार होईल तसा तो दाटसर होतो. लिंबू, केळ याचा स्वाद पाकामध्ये उतरतो आणि पोळीबरोबर किंवा पुरीबरोबर खायला खूप सुरेख लागतो. आता काय, मस्त हा सुधारस घ्यायचा, त्याच्यावर साजूक तुपाची धार, सोबतीला गरम पोळी किंवा टम्म फुगलेली पुरी, तोंडी लावायला लोणचं किंवा तिखट चटणी, बस मस्त मेनू झालेला आहे. मग मंडळी, तुम्हाला हा सुधारस खाल्लेला आठवत आहे का? आठवत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा पदार्थ नक्की करून बघा, म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हा पदार्थ माहिती होईल. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त जुन्या पारंपारिक विस्मरणात चाललेल्या recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.